मनातला राग वेळीच संपवला नाही तर तो आपल्याला संपवून टाकतो. राग हा मानवी भावना विश्वातील एक नैसर्गिक आणि अपरिहार्य भाग आहे. तो प्रत्येकाला कधी ना कधी येतोच. पण राग कसा व्यक्त होतो, किती काळ टिकतो आणि त्याचा वापर आपण कसा करतो यावर आपले मानसिक आणि शारीरिक आरोग्य अवलंबून असते. मनातला राग जर वेळेवर ओळखला आणि नियंत्रित केला गेला नाही तर तो व्यक्तीच्या शरीराला, नात्यांना, निर्णय क्षमतेला आणि एकूण आयुष्याला गाठून ठेवू शकतो. अशावेळी योग्य मार्गाने तो राग संपवला नाही तर तो आपल्यालाच आतून पोखरू लागतो. या लेखात आपण मानसशास्त्रीय संशोधनाच्या आधारे जाणून घेऊया की रागाचे परिणाम काय होतात, तो आटोक्यात न आल्यास काय नुकसान होते आणि त्यावर उपाय काय असू शकतात. राग म्हणजे काय? राग ही एक भावनिक प्रतिक्रिया आहे जी एखाद्या अन्यायकारक, चुकीच्या किंवा अनपेक्षित घटनेमुळे निर्माण होते. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ डॉक्टर चार्ल्स स्पीलबर्गर यांच्या मते राग ही एक भावनिक अवस्था आहे ज्यात तीव्र अस्वस्थता, चिडचिड आणि आक्रमकता यांचा समावेश असतो. राग हा दोन प्रकारचा असतो. नंबर एक, तीव्र राग, ॲक्यूट अँगर, क्षणिक असतो, एखादी घटना घडल्यावर तात्काळ निर्माण होतो. नंबर दोन, दुर्मिळ पण खोलवर असणारा राग, क्रॉनिक अँगर, सतत कुठे ना कुठे मनात दडपून ठेवलेला राग जो व्यक्त केला जात नाही, तो मनात साठत जातो आणि नंतर स्फोटक रूप घेतो. राग दडपणे की व्यक्त करणे? अनेकदा समाजात राग व्यक्त करणे चुकीचे आहे असे शिकवले जाते. विशेषतः स्त्रियांना लहानपणापासूनच सहनशील राहायला शिकवले जाते. त्यामुळे राग व्यक्त न करता तो मनात साठत राहतो. पण मानसशास्त्र सांगते की राग दडपणं हेच खरे नुकसानकारक असते. एका संशोधनानुसार जे लोक सतत राग मनातच ठेवतात त्यांच्यात हृदयविकार, उच्च रक्तदाब आणि आत्महत्येच्या विचारांचे प्रमाण अधिक असते. रागाचा मानसिक आरोग्यावर होणारा परिणाम. तणाव आणि नैराश्य, stress and depression. American Psychological Association A P A यांच्या अहवालानुसार दीर्घकालीन राग आणि तणाव यामध्ये सरळ संबंध आहे. मनात राग साठत गेल्यास मेंदूतील कॉर्टिसॉलची पातळी वाढते आणि तीच नैराश्य आणि चिंता वाढवण्यास कारणीभूत ठरते. स्व आदर कमी होणे, लो सेल्फ इस्टीम. राग आटोक्यात न ठेवता त्याचा स्फोट झाला तर नंतर स्वतःला अपराधी वाटू शकते. हे आत्मगौरव घटवते. दुसरीकडे राग व्यक्तच न करता मनात ठेवला तर आपण दुर्लक्षित आहोत, आपण लाचार आहोत अशी भावना मनात रुजते. निर्णय क्षमतेवर परिणाम. रागाच्या स्थितीत माणूस भावनिक पातळीवर निर्णय घेतो. मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स जो विचार करण्यासाठी वापरला जातो याचे काम रागाच्या वेळी मंदावते. त्यामुळे चुकीचे निर्णय होतात ज्यांची नंतर मोठी किंमत मोजावी लागते. रागाचा शारीरिक आरोग्यावर परिणाम. हृदयविकाराचा धोका.
युनिव्हर्सिटी ऑफ नॉर्थ कॅरोलिना यांच्या अभ्यासात आढळले की राग सतत मनात ठेवणाऱ्यांना हृदयविकाराचा धोका दुपटीने वाढतो. रक्तदाब वाढणे. रागाच्या वेळी फाईट ऑर फ्लाईट यंत्रणा सक्रिय होते, त्यामुळे हृदयाचा ठोका वाढतो, रक्तदाब वाढतो आणि हळूहळू ही स्थिती कायम स्वरूपाची बनते. पचनक्रियेमध्ये अडथळा. रागाच्या काळात जठरात ॲसिड वाढते, परिणामी अपचन, ॲसिडिटी, अल्सर यांसारख्या समस्या निर्माण होतात. इम्युन सिस्टम कमजोर होणे. सतत रागामुळे शरीरामध्ये इन्फ्लेमेटरी सायटोकिन्स तयार होतात, यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते. नात्यांवर होणारे परिणाम. राग जर वेळेवर व्यक्त केला नाही तर तो नात्यांमध्ये साचलेला तणाव निर्माण करतो. अनेक वेळा जोडीदार, पालक, मुले, सहकारी यांच्याकडे राग व्यक्त केला जात नाही, पण तो दुर्लक्ष, उपेक्षा, टोमणे, अबोला या स्वरूपात प्रकट होतो. यामुळे संवाद कमी होतो, गैरसमज वाढतात आणि नात्यांमध्ये हळूहळू अंतर येते. यालाच मानसशास्त्रात पॅसिव्ह ॲग्रेशन म्हणतात. राग व्यक्त करण्याचे अपायकारक मार्ग. राग व्यक्त करणे योग्य आहे, पण कसा? त्याचे काही चुकीचे मार्ग आहेत. आरडाओरडा करणे, शिव्या किंवा मारहाण करणे, स्वतःला इजा करणे, सेल्फ हार्म, मौन ठेवणे किंवा संवाद तोडणे, दारू किंवा सिगारेट यांचा वापर करून रागाचे विस्मरण करण्याचा प्रयत्न. या सर्व पद्धती राग व्यक्त करण्याऐवजी त्याला दाबून ठेवतात किंवा चुकीच्या मार्गाने व्यक्त होतात, ज्यामुळे नुकसान होते. रागावर उपाय, तो संपवण्याचे योग्य मार्ग. स्वनिरीक्षण, सेल्फ अवेअरनेस. राग येण्याची कारणं समजून घेणे आवश्यक आहे. मला राग का येतो, कधी येतो, त्याचा परिणाम काय होतो, या प्रश्नांची उत्तरे शोधा. विलंबित प्रतिक्रिया, डिले रिस्पॉन्स. राग आला की तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी स्वतःला थोडा वेळ द्या. दहापर्यंत मोजा, खोल श्वास घ्या, बाहेर फिरा. यामुळे मेंदूला शांत राहण्याची संधी मिळते. लेखन, जर्नलिंग. आपले विचार, रागाची कारणं, भावना लिहून काढल्यास मन मोकळं होतं. यामुळे रागावर नियंत्रण ठेवता येतं. Therapy, anger management therapy. व्यावसायिक समुपदेशकांकडून रागावर नियंत्रण ठेवण्याच्या अनेक पद्धती शिकता येतात. C B T, cognitive behavioural therapy ही विशेष उपयुक्त ठरते. व्यायाम आणि ध्यान. योग, प्राणायाम, मेडिटेशन यांमुळे रागावर नियंत्रण मिळवण्यास मोठी मदत होते. व्यायामामुळे शरीरातील तणाव निघून जातो. प्रभावी संवाद, ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन. राग आक्रमक न होता नम्र पण ठामपणे व्यक्त करता येतो, जसे माझ्या भावना दुखावल्या गेल्या कारण मला दुर्लक्ष केल्यासारखं वाटलं. यामुळे समोरच्यालाही समजते आणि नात्यांमध्ये गैरसमज कमी होतो.
एक अभ्यास Forgiveness and Anger, Stanford Forgiveness Project यांच्या प्रकल्पात सुमारे अडीचशे लोकांवर अभ्यास केला गेला. यामध्ये आढळले की ज्यांनी राग धरून न ठेवता क्षमा करण्याचा प्रयत्न केला त्यांचा ब्लड प्रेशर कमी झाला, झोप सुधारली आणि आत्मसंतुष्टी वाढली. कथा: एका रागीट नावाचा शेवट. राजेश नावाचा एक व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवर रागवायचा. कामात चुकी झाली की तो सहकाऱ्यांना अपमानित करायचा. त्याच्या रागामुळे घरातही तणाव होता. एक दिवस कार्यालयात एका सहकाऱ्याने चुकून चहा त्याच्यावर सांडला. राजेशने संतापून त्या व्यक्तीवर हात उगारला. कंपनीने त्याला तात्काळ कामावरून काढलं. घरच्यांनाही त्रास झालेला. त्याच्या रागामुळे त्याचं सगळं आयुष्य विस्कळीत झालं. शेवटी तो नैराश्यात गेला. कारण काय? राग व्यक्त करण्याचा चुकीचा मार्ग आणि त्यावर नियंत्रण न मिळवणे. राग हा स्वाभाविक आहे, पण तो वेळेवर आणि योग्य पद्धतीने संपवला गेला पाहिजे. अन्यथा तो आपल्याला शरीराने, मनाने आणि नात्यांमध्ये पोखरून टाकतो. रागावर मात करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण मिळवणं. म्हणूनच राग आल्यावर डोळे बंद करा, श्वास घ्या, विचार करा आणि त्याला योग्य मार्गाने संपवा. कारण जर तुम्ही राग संपवला नाही तर तो तुम्हाला संपवेल. हा लेख सामान्य मानसशास्त्रीय माहितीवर आधारित आहे. जर रागाच्या भावना तुमच्या आयुष्यात तीव्रतेने अडथळा आणत असतील तर कृपया प्रोफेशनल मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.